आम्ही गेवराई तालुक्यातील खेरडावाडी या गावामध्ये आलो असता, कारण की गेल्या दोन तीन दिवसाच्या पावसाने अ, शेतकऱ्यांचं जे कापसाचं पीक आहे हे अक्षरशः जळून गेलेलं आहे. आणि जे आज तोंडाला घास आलेला म्हणतात आणि त्यांनी लहानपणापासून त्याला खत पाणी पेर अ, पाळ्या घालून उभा केलेलं आणि शंभर टक्के आज पीक आज दिसत असताना ते अचानक जळून गेलेलं आहे. तरी अ, शासनाला माझी एक कळकळीची विनंती आहे की ग- अ, तुमचे तलाठी असतील किंवा तुमची जे शासकीय यंत्रणा असेल यांनी तात्काळ पंचनामे करून एकरी पन्नास हजार रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत द्यावी. कारण की आज शेतकरी संकटात सापडलेला आहे, त्यांना आत्महत्या करण्याची शिवाय का आज पाळी नाही. कारण की त्यांनी वेजा व्यवहाराने इकडून तिकडून आणून हे कापसाचं पीक उभा केलेलं आहे आणि आज या तोंडाला आलेला घास तो पूर्ण गेलेला आहे. तरी मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने त्यांना विनंती करतो की त्यांनी तात्काळ त्यांना मदत द्यावी, नसता प- राष्ट्रीय समाज पक्ष शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.